Gatadvino visokasā, vippamuttassa sabbadhi, sabbagandhapahīnassa, parilaho na vijjati. मार्ग समाप्त कैलेला, अंताला पोचलेला, शोकरहित, सर्वथा मुक्त, सर्व बंधन क्षीण मानवास परिताप होत नाही. 1. Uyayuggañjanti satimanto, na nikate ramanti te, haṃsā va pallalaṃ hitvā, okamokamaṃ jāhanti te. 2. विचारखंत उद्योग करतात, घरात सामान्य गोष्टीत रमत नाहीत. जसा हंस लहान तलाव सोडून जाती, तसेच घरात ते घर सोडून जातात. 3. Yesaṃ saṅgicco natthi, ye pariyattabhojanā, suggato animittho ca vimokkho yassa gocaro, aseva sakuntanaṃ gati, tesaṃ duranvayyaṃ. 3. जे संचय करीत नाहीत, जे भोजनाची योग्य मात्रा जाणतात, शून्य स्वरूप, निमित्तरहित विमुक्ती ज्याच्या दृष्टीपथात आहे, त्यांची गती आकाशात पक्ष्यांची असते तशी अज्ञेय असते. Yassa savvā parikkhiṇā, āhāre ca anisatto, suggato animittho ca vimokkho yassa gocaro, aseva sakuntanaṃ padaṃ tassa duranvayyaṃ. ज्याचे वाइट विचार क्षीण आहेत, आहारात आसक्त नाही, शून्य स्वरूप, निमित्तरहित विमुक्ती ज्याच्या दृष्टीपथात आहे, त्यांचे स्थान आकाशात पक्ष्यांचे असते तसे अज्ञेय असते. Yacce indriyāni samatthagatāni, asā yathā sārathina sudantā, pahīnamānassa anāsavassa, devāpi tessa pihayyanti tadino. जसे इंद्रिय शांत आहेत, जसा सारथ्याने सुशिक्षित केलेला घोडा, अहंकार त्यागलेले, दुविचारविहीन मानव महाजनांनाही प्रिय होतात.